करतो, हरामी करतोय. नाही, that is not, इथे बरोबर नाही पहिली गोष्ट.
येऊन की उद्या जेसीबी घेऊन येणार आहेत म्हणून. आज कुठल्या हक्काने आले तुम्ही सांगायला कामगार लोकांना का तुमचा सेट कुठे आहे, मी जेसीबी घेऊन येऊन उद्या 10 वाजता?
मला बघा,
हे तुझे कामगार कुठे आहेत?
आम्हाला सांगितलं, आम्हाला सांगितलं.
कोणी सांगितलं तुला?
हा बघा, तुम्ही वरती बोलला.
कोणी सांगितलं?
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांचे. सध्या आपण विरार पूर्वेच्या जीवदानी पायथ्याशी उपस्थित आहोत. आपण बघू शकता सर्व पाठीमागे उपस्थित हे इकडचे जे रोजगार करणारे, इकडे धंदा व्यवसाय करणारे, जे वर्षानुवर्ष इकडे कामकाज करत होते ते सर्व रहिवासी आहे. आता यांच्या एक व्यथा वेगळी आहे का, इकडे अचानक कोणतरी व्यक्ती येतो आणि त्यांच्या दुकानाला सांगून जातो आणि नंतर त्या दोन दोन दिवसानंतर त्या दुकानावरती कारवाई सुद्धा करतो. पण तो व्यक्ती कुठून येतो, कशासाठी येतो आणि त्या व्यक्तीला कोणी पाठवला या सर्व विषय क्लिअर झालेला नाहीये. त्यासाठी लोक आता आक्रमक झालेले, कारण की जीवदानी ट्रस्ट म्हणजे गेले अनेक वर्षापासून आता पूर्ण vasaivirar नाही, पूर्ण भारतामध्ये एक मोठी ट्रस्ट मानली जाते आणि त्यासाठी दर्शनाला अनेक भक्त लांबून लांबून इकडे नवदुर्गा देवीसाठी दर्शनासाठी इकडे येतात. पण आता अचानक अशी प्रकारची कारवाई, गरिबांवरती हातोडा हे चालत राहिला तर हे लोक करणार काय? त्यासाठी आपण यांच्याशी विचारायचा प्रयत्न करू का नेमकं काय झालेलं आहे आणि संपूर्ण विषय काय आहे. आपण पहिला महिलाकडे जाणार आहे. ताई, काय सांगणार, आपलं नाव सांग आणि किती वर्षापासून आपण इकडे धंदा करतोय?
माझं वैशाली भोईर नाव आहे आणि माझ्या सासऱ्यांचं दुकान आहे. 1987 पासून दुकान आहे.
काय झालं म्हणजे आज अचानक तुम्ही इकडे एकत्र झाले?
अचानक म्हणजे एक माणूस येतो आणि 3 दिवस झालं बोलतो की आम्हाला रस्ता करायचा आहे आणि वॉल टाकायचे. तो कॉन्ट्रॅक्टदार एक आहे.
कुठून आलाय ते सर्व?
ते तेवढं काय मला कल्पना नाही, पण त्याला विचारलं तुला कोणी पाठवले तर ते पण तो बोलत नाही. आणि आमचा धंदा आहे, तुम्ही रस्ता करणार, वॉल बांधणार आहेत बोलतात. वॉल बांधली तर आमचं दुकान पॅक होऊन जाणार. मग
या सर्व गोष्टी नोटीस आपल्याला अगोदर पाठवण्यात आली?
आम्हाला नोटीस नाही, काहीच नाही. फक्त यायचा, आम्ही जागेत नसलो की आमच्या कामगार लोकांना येऊन बोलून जायचा की आम्ही जेसीबी घेऊन येणार आहेत. काल सुद्धा रात्री आले, बोलते 10 वाजता आम्ही जेसीबी घेऊन येणार आहेत, तुम्ही खाली करा म्हणून. जर असे वॉल घालणार तर आम्ही धंदा कसा करायचा? 7-8 वर्षापूर्वी पण हा मेन रस्ता हा होता, तो सुद्धा बंद केला. मग असे करणार तर आम्ही कुठे जाणार?
बघितलं, ताईचं पण म्हणणं आहे की आम्ही काय करणार, जशा प्रकारे आता लोक बाहेरून येतात आणि अचानक त्यांना विदाऊट नोटीस त्यांनी अल्टिमेट दिलेलं आणि वॉल टाकण्याचे त्यांना डायरेक्टली आश्वासन दिलेलं आहे. पण हे गल्ली अजून पाहिली असेल तर वर्षानुवर्ष या गल्ली भरपूर वर्षाने ह्या रस्त्यात आहे आणि ह्या रस्ताच प्रमुख रस्ता मानला जात होता अगोदर, तर त्यानंतर आता पुढे शिफ्ट करण्यात आला. अजून लोक आपण त्यांच्याशी संपर्क करू.
काय सांगणार, आपण पण इकडे व्यवसाय करायचे,
व्यवस्थित म्हणजे वडिलांपासूनच आहे.
पण अचानक अशा प्रकारचा विदाऊट नोटीस लोक येतात आणि डायरेक्ट घाला तोडतात, काय सांगणार?
आता त्यांना आता घाळा तोडतात, आता आम्हाला काय माहिती नसतं. आमच्याकडे कामगार लोक ते तर सांगतात असं असं आहे, रात्री तुम्हाला मेसेज देतात आणि आम्ही JCB घेऊन असं होतं.
म्हणजे आपण नसताना तेव्हा ते लोक येतात.
आणि हा रस्ता जुना आहे पहिल्यापासूनचा, अगोदरचाच. तो ह्या लोकांनी बंद केला आणि त्या साईडने चालू केला. आम्हाला नाही नाही नाही, काय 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 नाही, काय नाही.
ट्रस्टीने आपल्याला काही निरोप दिलेला का अगोदर? जीवदानी ट्रस्टने, महापालिकेने, तर कशासाठी कोण आहे तुम्हाला कल्पना नाही?
नाही. नाही, आम्हाला काय कल्पना नाही याच्याबद्दल.
पण आता अशा प्रकारची कारवाई झालेली आहे, त्यासाठी आपण पोलिसांना संपर्क केला का?
मी संपर्क केलेला म्हणजे यांच्याकडे पण हे नाही झाले आम्हाला सांगतात
नाही झाला. बघितलं, लोकांच्या मनात आता भीती आहे. फक्त त्यांचं म्हणणं आहे का संपर्क केलेला पोलिसांना, पण पोलीस पण टायमावर हजर नाही झालेले. अजून लोक आम्ही त्याच्यावर विचार करू. आपण आपलं नाव काय आणि किती वर्षापासून आपण धंदा करतो?
माझा विक्रांत चौधरी, माझ्या वडिलांपासून धंदा आहे, माझा दुकान आहे. माझं 1986 पासूनचं दुकान आहे.
पण आज अचानक 1986 नंतर अशा प्रकारची कारवाई होते, आपल्याला
आम्हाला ही ॲक्च्युली म्हणजे हे ट्रस्ट सांगते का फॉरेस्टची जागा आहे. आम्ही काय सांगतो का फॉरेस्टची जागा आहे ना, तर तुम्ही आमच्याकडून भाडं कसं काय घेतलं?
ट्रस्ट भाडे पण घ्यायचे.
ट्रस्ट भाडं पण घ्यायची आमच्याकडून.
तर आज फॉरेस्टची जागा डिक्लेअर झाली, अगोदर नव्हती का?
नव्हती. 2010 साली फक्त डिक्लेअर झाली फॉरेस्टची जागा आहे, त्याच्या अगोदर डिक्लेअर नव्हती का फॉरेस्टची जागा आहे असं. आमचं म्हणणं तेच आहे का तुम्ही फॉरेस्टची जागा आहे, मग तुम्ही का आम्हाला तोडता? आम्हाला थोडं फॉरेस्ट तोडेल ना.
म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटवरून आलेले का लोक तोडायला?
हां, नाही, आता कॉन्ट्रॅक्टर येऊन सांगतो यांना काय बोलतो रस्ता करायचा आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, तर रस्ता हा चालू करायचा होता तुम्हाला, तर अगोदर बंद का केला? अगोदर बंद नाही करायला पाहिजे होता ना. हा बंद केला, हा जुना रस्ता हाच आहे देवीला जाण्याचा मार्ग, नंतर तो नवीन मार्ग चालू केला या लोकांनी भरणी करून.
पण आता हा रस्ता बंद केला अगोदर, आता धंदे पण सुद्धा बंद करायला लागले. तर काय सांगणार प्रशासनाला, ज्या प्रकारे आता सत्ता भारतीय जनता पार्टीची देवी स्थानावरती अशा प्रकारची कारवाई होताना दिसत आहे आणि भूमिपुत्रांवरती खास करून काय सांगणार?
मुख्यमंत्री माझं सांगणं आहे, आम्ही मागे पण मुख्यमंत्र्यांना पण आम्ही लेटर लिहिलेलं, पण आमचं वाटतं तिथपर्यंत लेटर पोचलं नाही. तेव्हा पालकमंत्री हे होते आपले विष्णू सावराजी मंत्री होते, त्यावेळेला आम्ही त्यांच्या लेटर दिलेलं, तर त्यावेळेला आमचं मला वाटतं का पोचलं नाही. त्यावेळेला पण देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते, 2017ला लेटर दिलेलं आहे.
आता पुढे काय करणार? कारवाई तर त्यांनी आश्वासन दिलं, वॉल पण बसणार, पुढे काय करणार? धंदा उद्ध्वस्त झाला तर
काही करणार तर बघू आता, आता तुमच्या माध्यमातून आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय.
हो, त्यात बंद धंदा बंद केला तर कारण माझ्या हे रोज एकच रोजगार, माझा भाऊ आहे तो म्हणजे ॲक्सिडेंटली 2 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला त्याचा, तर आता तो सांभाळ बघत होता दुकान, तर मला बघावं लागतं आणि थोडं त्याच्यावर त्याचं सर्व चालवत होतं.
हे एकच रोजगार आहे आपला ना,
त्याच्यावर मी इकडे लक्ष देत नाही. भावाच्या नावावर दुकान आहे, माझ्या नाही. मी
पण ह्या धंद्यानेच आपला रोजगार चाललेला, घर परिवार चाललेला.
रोज रोज बरोबर चालू.
बघितलं कशा प्रकारची व्यथा आहे लोकांचं. एकच म्हणणं आहे, ज्या प्रकारे ह्या रोजगारवरती अगर हातोडा चालवला, प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो किंवा फॉरेस्टची जागा असली असती तर अगोदर त्यांना कळवला का नाही? आणि हे सर्व गोष्ट अचानक का होते? वर्षानुवर्ष हे इकडे धंदा करत होते आणि आता अचानक ह्या अशा प्रकारचा कोणतरी व्यक्ती येतो आणि जागेवरती डायरेक्टली त्याला विदाऊट नोटीस अल्टिमेट देतो आणि इमिजिएटली ते कारवाई सुद्धा करतो. आता लोक स्थानिक आक्रमक झालेले, त्यांच्याकडनं पण विचारायचा प्रयत्न करू नेमका प्रशासन त्यांच्या जवळ साथ देणार आहे का? काय सांगणार ताई?
आता नवरात्रीमध्ये सीझन असते, त्यावेळेला सर्व लोक माल वगैरे टाकतात, लाखो लाखो रुपये खर्च करतात, कोण व्याजी पैसे आणतात आणि माल टाकतात. त्यावेळेला तुम्ही रस्ते बंद करायचे होते तर बोलायला पाहिजे ना. डायरेक्ट तुम्ही नवरात्र चालू होते त्याच्या आदल्या दिवशी रात्री रस्ते पूर्ण बंद करून टाकतात, लोकांची दुकानं बंद करतात. म्हणजे बंद करायचीच वेळ येते, बंद ना करत, रस्ते बंद झाले म्हणजे दुकानं बंदच झाली ना.
हा मुख्य रस्ता बंद करतात.
हा जुना तर खूप वर्षापूर्वी बंदच केलाय, पण आता जो पायरीचा मेन चालू आहे तिकडे जाणारी पब्लिक जाते, पण रिटर्न येणारी पब्लिक आहे ती सर्व नवीन पायरीला सोडण्यात येते लिफ्टच्या बाजूने. मग ते जे रिटर्नवाली पब्लिक येणाऱ्या लाईनीला जी दुकान आहेत कटलरीवाली, त्यांनी काय करायचं? त्यांचं आज 9-11 दिवस होती यावेळेला नवरात्रीचं, 11 दिवस होते, 11च्या 11 दिवस दुकानं बंद होती त्यांची. मग त्यांनी कुठे जायचं? कोण कोण भाड्याने दुकानं घेतात, कोण कोण व्याजी पैसे आणून माल वगैरे टाकतात. मग तुम्हाला जर बंदच करायचं होतं तर तुम्ही पहिल्याच बोलायचं ना, तुम्ही माल भरू नका, आम्ही रस्ते बंद करणार आहे.
काय वाटतं, कोण कारवाई करू शकतो आपल्याला वर? म्हणजे ट्रस्ट करू शकतो का पालिका करते का कोण इतर व्यक्ती?
ते काय कल्पना नाही.
अगोदर काय आपल्याला असं कारवाई करण्यात आलेली
आम्हाला अजूनपर्यंत कोणीच मदत केलेली नाही, कोणीच नाही मदत केलेली आहे.
मदत पण नाही. बघितलं, लोकांचं एकच म्हणणं आहे, कोणी पण आतापर्यंत मदत केलेली नाहीये आणि कारवाई कोण करते त्यांच सुद्धा त्यांना माहीत नाहीये. हा एक व्यक्ती येतो आणि डायरेक्ट त्यांना अल्टिमेट देतो आणि 2 दिवस 3 दिवसानंतर डायरेक्ट गाळा सुद्धा तोडतात. काय करणार पुढे वाटचाली कशा प्रकारे करणार? ह्यांचा वर्षानुवर्ष या परिसरात ते धंदा करायचे आणि आज अचानक अशा प्रकारची कारवाई झाली तर लोक जाणार कुठे? या सर्वांचा उद्रेक वाढत चाललेला आहे. बघण्यासारखं असेल तर पुढे प्रशासन या सर्व गोष्टीवरती वाटचाली कशा प्रकारे करणार आणि कशा पद्धतीने ह्यांना न्याय मिळवून देणार का, ते सुद्धा आपल्याला बघण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.